राम राम मंडळी, मी कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण घेऊन आलेलो आहे भाजी, ही जी रानभाजी आहे, रानमेवा, ही आहे उंदराच्या कानाची भाजी म्हणतात याला आपल्याकडे ग्रामीण भागात, आणि केरळमध्ये याला त्रिशूळ म्हणतात, त्रिशूळ भाजी. अशा पद्धतीची ही जी भाजी आहे ही अगदी दुर्मिळ भाजी आहे. हिचा आरोग्यासाठी खूप फायदे आहेत आणि अशा पद्धतीची भाजी आज आपण बनवणार आहे. काल बनवली होती आपण भाजी जी कुरडूची होती, तर या पद्धतीची भाजी जी आहे ती ही सह्याद्री पर्वतरांगेच्या जंगल भागात मिळते. आणि अशा पद्धतीनं या भाज्यांचे बियाणे आपल्याला काल जसं आपण बोललो तशा पद्धतीनं जर आपण याची बियाणे तयार केली आणि या बियाण्यांना जर आपण या बियाण्यांचा वापर करून जर ह्या भाज्या आपण जर आपल्या दैनंदिन गरजेसाठी जर ह्या वापरल्या, खाण्यात जर याचा वापर केला तर आपल्याला निरोगी आयुष्य जगता येईल. अशा पद्धतीनं आपण पुन्हा उद्या दुसरी भाजी घेऊन येतोय, शेंडवेल. चला, धन्यवाद.